नमस्कार मित्रांनो, दर महिन्याचा महत्त्वाचा विषय म्हणजे शालार्थ पगार बिल. तर मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं आपण कसं बनवायचं आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे, याची संपूर्ण माहिती डेमो सहित आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शालार्थ पगार बिल फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण या पगार बिलामध्ये बरेचसे चेंजेस असणार आहे. तर चेंजेस कोण कोणकोणते असणार आहे, यामध्ये आपल्याला इन्कम टॅक्सची जी रक्कम आहे ते सुद्धा कपात करायची आहे. सोबतच मित्रांनो, आपल्याला अपघात विमा जो आहे तो सुद्धा कपात करायचा असतो आणि इतर काही जर चेंजेस असतील ते सुद्धा कपात आपल्याला करता येणार आहे. तर मित्रांनो, या महिन्याचे जे बिल आहे पगार बिल हे थोडे लेट झालेले आहे, कारण आमच्याकडे इन्कम टॅक्सचा शेड्यूल जो आहे तो यायचा होता, त्यामुळे बिल बनवायला लेट झालेला आहे. तर आपल्याकडे जर बिल तयार झालेले असेल तर आपण हा व्हिडिओ स्किप करू शकता, परंतु जर व्हायचे असेल तर आपल्याला हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे हे जे बिल आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं शालार्थ पगार बिल हे अगदी सहजपणे तयार करता येणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हे आपल्या मोबाईलवरून कसं तयार करायचं, कोणकोणते महत्त्वाचे बदल असणार आहे, कपाती कोणकोणत्या अनिवार्य आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आपल्या मोबाईलवरून तयार करण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जावं लागणार आहे आणि तिथे शालार्थची वेबसाईट ओपन करावी लागणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे शालार्थ पगार बिलाचा आणि यामध्ये बरेचसे चेंजेस सुद्धा असणार आहे. तर बघा, मी आता माझ्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये शालार्थची वेबसाईट आहे ती ओपन करून घेतो. हा जो पहिला रिझल्ट आलेला आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर इथे लॉग इन साठी पेज उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीने मोबाईलवरून मित्रांनो आपण करणार आहोत, त्यामुळे थोडं स्क्रोल वगैरे करावं लागणार आहे, थोडं झूम वगैरे करावं लागणार आहे, परंतु आपण जर पूर्ण व्हिडिओ बघितला स्किप न करता तर आपल्याला संपूर्ण गोष्टी लक्षात येणार आहे. तर बघा, मी माझी माझ्या शाळेचं बिल बनवणार आहे, त्यामुळे इथे आपल्या शाळेचा जो शालार्थ कोड असणार आहे तो टाकून आपल्याला इथे अगोदर लॉग इन करून घ्यायचा आहे. I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे. या अगोदर मित्रांनो बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे, प्रत्येक महिन्याचे व्हिडिओ आपण बघत आहोत शालार्थ पगार बिलाचे. तर बघा, हे जे बिल असणार आहे हे थोडं महत्वाचं असणार आहे, कारण यामध्ये चेंजेस भरपूर असणार आहे.
तर आपण आपल्या
शाळेचं लॉग इन इथे करून घेतलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर आता आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं बिल तयार करणार आहोत. तर मित्रांनो, फेब्रुवारीचं बिल तयार करण्यापूर्वी आपल्याला जे काही चेंजेस आहे, ज्या काही कपाती आहे त्या अगोदर करून घ्यायच्या आहे. तर या महिन्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या कपाती ज्या असणार आहे त्यामध्ये पहिली कपात जी असणार आहे ती असणार आहे इन्कम टॅक्सची कपात. तर मित्रांनो, आपल्याला जो इन्कम टॅक्स बसलेला आहे तो आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये शेवटचा जे रक्कम बसलेली आहे ते पूर्ण कपात करून घ्यायची आहे. आणि सोबतच दुसरी महत्त्वाची जी कपात असणार आहे ती असणार आहे अपघात विमा. तर मित्रांनो, पूर्ण वर्षभरात आपल्याला फेब्रुवारी दो या महिन्यामध्ये आपल्याला अपघात विमा जो असतो पाचशे एकतीस रुपये तो कपात करायचा असतो. तर या दोन्ही कपाती अगोदर आपल्याला करायच्या आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला ते टॅब वगैरे लावावी लागणार आहे. तर बघा, वर्क लिस्टमध्ये आपल्याला जायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला पेरोलमध्ये जायचं आहे. पेरोलमध्ये गेल्यानंतर इथे बघा employee eligibility for allowances and deduction या टॅबवर आपण जाणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्या शाळेतील जे कर्मचारी आहे त्यांची नावे आपल्याला इथे लाल पट्टीमध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण मोबाईलवरून अगदी सहजपणे हे करणार आहोत. तर बघा आता इथे दोन जे कर्मचारी आहे, एक माझं नाव आहे, एक माझ्या सहाय्यकाचं नाव आहे. तर मी आपणाला त्या नावावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर इथे बघा आपल्याला या ज्या टॅब आहे एका बाजूला अलाउन्सेसच्या आहे, दुसऱ्या बाजूला डिडक्शनच्या आहे. तर डिडक्शनच्या टॅबमध्ये मित्रांनो आपणाला जे ग्रुप ऍक्सिडेंटल इन्शुरन्स आहे इथे हे जे टॅब आहे हे टिक करून घ्यायचे आहे. तर बघा मी याला टिक करून घेतो. टिक केल्यानंतर ही टॅब आता सुरू केलेली आहे आपण. आता याला सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, सेव्ह करून घ्यायचं आहे खालून. तर याला मी आता सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर ही tab do you want to submit असं विचारणार आहे, याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर ही टॅब आता लागलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला पुन्हा जे दुसऱ्या कर्मचारी आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे लावून घ्यावे लागणार आहे. तर ते सुद्धा मी लावून घेतो. तर बघा ग्रुप ऍक्सिडेंटल इन्शुरन्स, कारण मित्रांनो इथे इन्कम टॅक्सची जे टॅब आहे ते ऑलरेडी आपण टिक करून ठेवलेली आहे, त्यामुळे इथे इन्कम टॅक्सची वगैरे टॅब आपल्याला लावायची नाही. फक्त ग्रुप ऍक्सिडेंटल इन्शुरन्स म्हणजे अपघात विमा जो आहे तो आपल्याला टाकून इथे टॅब लावून घ्यायची आहे. तर बघा हे सुद्धा मी इथून लावून घेतली आहे. याला सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर कन्फर्मेशन येणार आहे, याला ओके करून घ्यायचं आहे आणि आपला टॅब लावायचं काम इथून संपलेलं आहे. आता मित्रांनो आपल्याला ज्या कपाती आहे त्या कपाती करायच्या आहे, त्यासाठी आपण बॅक जाणार आहोत आता. तर बघा याला मी क्लोज करून घेतो इथून. क्लोज केल्यानंतर पुन्हा आपण इथे वर्क लिस्टमध्ये जाणार आहोत. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर पेरोल आणि पेरोलमध्ये गेल्यानंतर बघा एम्प्लॉय इन्फॉर्मेशन ही जी टॅब आहे एम्प्लॉय इन्फॉर्मेशन यामध्ये आता आपण जाणार आहोत. यामध्ये गेल्यानंतर बघा इथे बाजूला काही नवीन टॅब आलेले आहे. यामध्ये पहिली जी टॅब आहे आपल्याला क्लिक करायचं आहे यावर. यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर आलेला आहे. तर इथे बघा आपणाला हे जे आहे इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे सिलेक्टवर क्लिक केल्याबरोबर अलाउन्सेस करायचं आहे का डिडक्शन ते सिलेक्ट करायचं आहे, तर डिडक्शन आहे. त्यानंतर इकडे बाजूला सिलेक्ट पे आयटम म्हणते, यावर जर आपण क्लिक केलं तर बघा जे डिडक्शन आहे त्यामध्ये कोणकोणते इथे आलेलं आहे. तर यामध्ये इन्कम टॅक्सची आपल्याला डिडक्शन करून घ्यायची आहे, ग्रुप ऍक्सिडेंटल इन्शुरन्स म्हणजे अपघात विमा लावून करायचा आहे. तर पहिले मी अपघात विमा करून घेतो. तर याला मी ओके करतो. ओके केल्यानंतर बघा इकडे बिल ग्रुप जो आहे तो सिलेक्ट करावा लागणार आहे. आपोआपच इथे अशा पद्धतीने येणार आपल्या शाळेचा बिल ग्रुप, याला टिक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता बघा हा जो ग्रुप ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे हा जुना इथे आलेला आहे पाचशे एकतीस, याला फक्त सेव्ह करून घ्यायचा आहे. सेव्ह केल्यानंतर ओके करून घेणार आहोत आपण. हा रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली झालेला आहे. त्यानंतर आता आपणाला जी दुसरी कपात आहे ती करायची आहे इन्कम टॅक्सची. तर बघा सिलेक्ट पे आयटम यावर मी क्लिक करतो. आता इथून मी इन्कम टॅक्स घेतो. इन्कम टॅक्स घेतल्यानंतर इथे जे रेग्युलर कपात होती दोन हजार रुपये आमच्या दोघांची, जे माझे सहाय्यक आहे त्यांची आणि माझी, ते इथे दिसत आहे. तर इथे आता मला चेंजेस करून घ्यायचे आहे. शेवटची जे कपात आहे ती करून घ्यायची आहे. तर आमच्याकडे तो शेड्यूल आलेला आहे मित्रांनो, त्यानुसार कपाती करायची आहे. तर बघा आता इथे मी त्यासुद्धा कपाती करून घेणार आहे. तर माझे जे सहाय्यक आहे त्यांच्यावर जो काही इन्कम टॅक्स बसला आहे तो मी इथे टाकून घेणार आहे. ती रक्कम ती आहे सोळा हजार आठशे तीस रुपये. तर ते मी टाकून घेतो. सोळा हजार आठशे तीस रुपये आमचे जे सहाय्यक आहे त्यांच्यावर ती रक्कम बसलेली आहे, त्यांच्यावर तो इन्कम टॅक्स बसलेला आहे. आणि त्यानंतर माझी जी आहे ते सुद्धा मी टाकून घेणार आहे, बत्तीस हजार आठशे रुपये आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही रकमा मी टाकून घेतलेल्या आहे. हे मित्रांनो इन्कम टॅक्सची कपात आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला सिम्पली खालून हे सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केलं आणि याला ओके केलं. तर बघा आता ही सुद्धा कपात आपण करून घेतलेली आहे, याला ओके करून घेतो मी. तर मित्रांनो ज्या काही कपाती वगैरे करायच्या आहेत त्या आपण करून घेतलेल्या आहे. या महत्वाच्या दोन कपाती होत्या. जर आपल्याला जर दुसऱ्या कोणत्या कपाती करायच्या असतील किंवा आपला एल I सीच्या वगैरे सोसायटीच्या वगैरे त्या सुद्धा आपण करून घेऊ शकता. कशा करायच्या हे आपल्याला माहित आहे, मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण ते बघितलेलं आहे. तर बघा आता कपाती जे काही करायचे होत्या, टॅब ज्या काही लावायच्या होत्या ते काम झालेलं आहे. आता आता परत आपण जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर पेरोलमध्ये जाणार आहोत. पेरोलमध्ये गेल्यानंतर आता मित्रांनो आपण आपलं बिल तयार करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपण पेरोल जनरेशन व्ह्यू या टॅबवर जाणार आहोत. या टॅबवर गेल्यानंतर पुन्हा दोन सब टॅब आलेले आहेत. त्यामध्ये पहिली जी टॅब आहे जनरेट रिजनरेट पे बिल, हे जी पहिली टॅब आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपलं बिल तयार करण्यासाठी इथे स्क्रीन येणार आहे आपल्यासमोर. तर इथे बघा मी थोडं झूम करून दाखवतो. इयर ऑलरेडी येऊन राहणार आहे, तिथे दोन हजार पंचवीस आलेलं आहे. इकडे मंथ आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर जानेवारीचं झालेलं आहे, फेब्रुवारीचं आपण करणार आहोत. तर फेब्रुवारी सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर बघा इथे बिल ग्रुप यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा बिल ग्रुप येणार आहे, त्याला आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. तर मी त्याला टिक करतो. बिल ग्रुप सिलेक्ट झालेला आहे आणि फक्त आपल्याला मित्रांनो खाली हे जे जनरेटचं बटन असणार आहे यावर क्लिक करायचं आहे आणि आपलं बिल जे आहे ते जनरेट होणार आहे. तर जनरेटवर मी क्लिक करतो. जनरेटवर क्लिक केल्यानंतर आपलं बिल आता इथे जनरेट होणार आहे लवकरच. तर बघा, एक मेसेज आलेला आहे, change statement and pay bill generated successfully, म्हणजे आपलं बिल तयार झालेलं आहे, जनरेट झालेलं आहे. याला सिम्पली आपण ओके करणार आहोत. ओके केल्यानंतर अशा पद्धतीचं हे दिसणार आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरून आपलं बिल तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे जे बिल आहे याचं स्टेटस जर आपण बघितलं स्टेटस, तर बिल जनरेटेड म्हणून आहे. तर हे बिल आपल्याला अगोदर चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच फॉरवर्ड करायचं आहे. तर बघा, आता हे बिल चेक करण्यासाठी आपण जाणार आहोत रिपोर्टमध्ये. तर वर जे रिपोर्टचं टॅब आहे, बटन आहे, यावर आपण क्लिक केलं. यामध्ये ऑल रिपोर्टमध्ये आपण जाणार आहोत. ऑल रिपोर्टवर गेल्यानंतर हा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथे बघा, मंथ आणि इयर बाय डिफॉल्ट आलेला आहे. इथे बिल डिस्क्रिप्शन वर आपल्याला क्लिक करायचं आहे, आपल्या शाळेचा बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे आणि शो रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. शो रिपोर्टवर क्लिक केल्याबरोबर बघा मित्रांनो, हा इंटरफेस आलेला आहे, मेन रिपोर्ट आणि अदर रिपोर्ट. मेन रिपोर्टवर आपण टिक करणार आहोत. त्यानंतर तिथे बघा काही रिपोर्ट्स आलेले आहे सब टॅबमध्ये. तर आउटर, इनर जे काही आहे ते, तर आपल्याला इनरला क्लिक करायचं आहे. इनरमध्ये आपलं बिल असणार आहे. तर बघा, अशा पद्धतीचं आपलं बिल आपल्याला आपल्यासमोर दिसणार आहे. जे काही कर्मचारी आहे त्यांचे नाव आणि त्यांचं जे काही रक्कम आहे ते सर्व दिसणार आहे. तर आपल्या सर्व रकमा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, बिल बरोबर आहे का चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याला फॉरवर्ड करायचं आहे. तर बघा, आता मी संपूर्ण बिल हे चेक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण याला फॉरवर्ड करणार. तर बघा मित्रांनो, बिल अगदी बरोबर आहे. दोन तीनही आपण जे रिपोर्ट्स आहे ते चेक करून घ्यायचे आहे आणि इथून याला क्लोज करून मी घेणार आहे. क्लोज केल्यानंतर बघा, आता पुन्हा आपण वर्क लिस्टमध्ये जाणार आहोत आणि त्यानंतर जाणार आहोत पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर आता परत आपल्याला हे जे बिल आहे मित्रांनो, हे आता फॉरवर्ड करायचं आहे डी डी ओ टू ला, म्हणजे बीओ लॉग इनला. तर त्यासाठी पेरोल जनरेशन व्ह्यू यावर आपण टिक करणार आहोत, क्लिक करणार आहोत. त्यानंतर इथे बघा, आपण बिल तयार करण्यासाठी पहिल्या टॅबवर क्लिक केलेलं होतं, आता फॉरवर्ड करण्यासाठी दुसऱ्या टॅबवर या क्लिक करायचं आहे. तर व्ह्यू अप्रूव्ह डिलीट बिल यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे अशा पद्धतीचा. आता आपल्याला हे जे बिल आहे हे फॉरवर्ड करायचं आहे. तर खाली बघा तीन टॅब आहे, फॉरवर्ड बिल, डिलीट बिल आणि एक जनरेट चेंज स्टेटमेंट म्हणून. तर जर मित्रांनो काही कारणास्तव बिल जर आपलं चुकलेलं असेल तर आपल्याला हे डिलीट सुद्धा करता येणार आहे. इथून फॉरवर्ड करण्याच्या पूर्वी या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर बघा, आता हे बिल आपल्याला फॉरवर्ड करण्यासाठी या बिल हे जे बिल दिसत आहे यामध्ये चेकबॉक्स जो आहे यामध्ये हा जो गोल आहे याला आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. याला टिक केल्याबरोबर हा निळ्या रंगामध्ये येणार आहे आणि हे जे बिल आहे सिलेक्ट झालेलं आहे. आता याला आपल्याला फक्त फॉरवर्ड करायचं आहे. तर बघा, फॉरवर्ड बिलवर मी क्लिक करतो. एक कन्फर्मेशन आपल्यासमोर येणार आहे, do you wish to forward pay bill, at level two D D O, तर याला ओके करायचं आहे. ओके केल्याबरोबर पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली आलेला आहे, याला ओके करणार आहोत आपण आणि आपलं जे बिल आहे मित्रांनो, हे फॉरवर्डेड झालेलं आहे अशा पद्धतीने. तर बघा, स्टेटस फॉरवर्डेड म्हणून आलेलं आहे, म्हणजे आपलं बिल हे फॉरवर्ड झालेलं आहे. तर मित्रांनो, शालार्थ पे बिल माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आपल्याला कशा पद्धतीने बनवायचा, मोबाईलवरून अगदी सहजपणे हो करता येणार आहे. कपाती कोणकोणत्या कंपल्सरी असणार आहे, कोणत्या आपल्याला आवश्यक असणार आहे ते आणि त्या कशा करायच्या हे सुद्धा बघितलेलं आहे. आणि त्यानंतर बिल आपण जनरेट कसं करायचं याची सुद्धा माहिती बघितलेली आहे. जर मित्रांनो, आपण व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघितलेला असेल तर ते आपल्या लक्षात आलेलं असेल. तर अगदी सहजपणे मित्रांनो, मोबाईलवरून आपण शालार्थ पेबील माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं बिल अगदी सहजपणे तयार करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.